रायगड ब्रेकिंग. शासकीय कार्यक्रमात राजकीय नेतेमंडळींची हजेरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात आमदारांचे पुतणे करू लागले शासनाला मार्गदर्शन. राष्ट्रवादीकडून शासकीय नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान कार्यक्रम सध्या सर्वत्र सुरू आहे. या अभियानाची तालुकास्तरीय कार्यशाळा काल कर्जतमध्ये पार पडली. मात्र या कार्यशाळेत स्थानिक आमदार महेंद्र थोरवे यांना निमंत्रण असताना या कार्यक्रमात मात्र आमदारांचे पुतणे प्रसाद थोरवे यांनी हजेरी लावत शासनाला मार्गदर्शन केलं. यावरून अजितदादांच्या राष्ट्रवादीने आक्षेप घेतला. ही शासनाच्या नियमांची पायमल्ली असल्याचं म्हटलंय. त्यामुळे कर्जतमध्ये पुन्हा शिंदेंची शिवसेना विरुद्ध अजितदादांची राष्ट्रवादी वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हा संपूर्ण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. त्याच कार्यक्रमाचं आमंत्रण कर्जत तालुक्यामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांना त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. परंतु आमदार महोदय त्या कार्यक्रमास उपस्थित न राहता त्या कार्यक्रमाला त्यांचे पुतणे उपस्थित राहून त्या ठिकाणी शासनाला मार्गदर्शन करून गेले. आमदार महोदयांना शासकीय कार्यक्रमास उपस्थित राहण्यास वेळ नसेल आणि त्यांना त्यांच्या पुतण्याला त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला पाठवायचं असेल तर आमदार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या आमदारपदाचा राजीनामा द्यावा. रितसर त्यांच्या पुतण्यांना निवडणूक लढवून त्या ठिकाणी आमदार करावं आणि त्यानंतर मग त्यांचे पुतणे खुशाल शासकीय कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतील आणि शासनाला मार्गदर्शन त्या ठिकाणी करू शकतील. नेहमीच हुकुमशाहीची आणि मोगलशाहीचा पुरस्कार करणाऱ्या आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून अशा पद्धतीत लोकशाहीची केली जाणारी पायमल्ली रायगडची जनता कधीच त्या ठिकाणी मान्य करणार नाही, हे आमदार थोरवे साहेबांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.